Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
युवा नेते महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी पुसेसावळीत विविध कार्यक्रमांचं आयोजन. पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते महेश आनंदराव पाटील यांचा शनिवारी तीस सप्टेंबर रोजी वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शनिवारी सकाळी त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं औक्षण झाल्यानंतर ते ग्रामदैवताचे दर्शन घेणार आहे. त्यानंतर पुसेसावळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात येणार आहे. तसेच औंध येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात येणार आहे. दिवसभर विविध ठिकाणी वाढदिवसांच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी महेशदा पाटील मित्र परिवाराच्या वतीनं दत्त चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर ते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. वरील कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.